CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
PM किसान संदर्भात डाटा लीक होत आहे. हा डाटा लीक कसा झाला याची निवडणूक आयोगानं चौकशी करावी, अशी मागणी गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांची निवडणूक आयोगाला आहे. कदमवाडी इथं DY Patil Medical College Hospital and Research Centre, DYP Multispeciality Hospital, organ transplant ओपीडीच्या उद्घाटन सोहळा गृहराज्यमंत्री आमदार सतेज पाटील यांच्या हस्ते पार पडला. यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना ते बोलत होते. ते म्हणाले, काल सोशल मीडियावर एक क्लिप व्हायरल झाली. त्यामध्ये पीएम किसान योजनेसंदर्भात तुम्हाला 2000 मिळाले का अशा पद्धतीची विचारणा करण्यात आली. उज्ज्वला गॅसमधील काही लोकांना फोन आलेले असल्याच्या तक्रारी आल्या. यामध्ये निवडणूक आयोगानं लक्ष घालणं गरजेचं आहे. हा डाटा लीक कसा झाला, कॉल सेंटरमधून कुणासाठी फोन येतोय, हा डाटा कोणत्या पक्षानं घेतला आहे का, याची चौकशी होणं गरजेचं आहे. निवडणूक आयोगानं याबद्दल चौकशी केली पाहिजे. हा डाटा कशा पद्धतीनं लीक झाला, या पद्धतीचे फोन जाणे हे संयुक्तिक नाही. शासकीय योजनांमधला लाभार्थीचा डाटा वापरून तो प्रचारासाठी वापरणं हे चुकीचं आहे. याची निवडणूक आयोगानं चौकशी करावी, असंही त्यांनी यावेळी उद्देशून म्हटलेलं आहे.
पेपर फुटी ची प्रकरण आपण बघतोय. अगदी तलाट्यापासून ते सगळे पेपर फुटताना आपल्याला प्रामुख्यानं दिसत आहेत. एका बाजूला चंद्रयान आम्ही पाठवू शकतो आणि दुसऱ्या बाजूला मात्र पेपर फुटी थांबवू शकत नाही. मला वाटतं ही विद्यमान सरकारची अकार्यक्षमता आहे. ज्या पद्धतीनं या सगळ्या गोष्टी हाताळल्या गेल्या पाहिजेत त्या हाताळल्या जात नाहीत हे आपल्याला दिसते. मधल्या काळात फेलोशिपच्या संदर्भात पुण्यात पेपर झाले, ते देखील मागच्या वर्षीचेच पेपर पुढच्या वर्षी बघायला मिळाले. आणि म्हणून मला वाटतं एक दिशाहीन कारभार ज्यावेळी असतो त्यावेळी या गोष्टी घडत असतात, कारण की राज्यकर्ते दिशाहीन आहेत. त्यांचा वेळ हा सरकार वाचवण्यामध्ये जातोय, प्रशासन करण्यामध्ये नाही.